मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी नाशिक सिन्नर महामार्गावरील शिंदे गावच्या MIDCतील फटाके गोडाऊनला अचानक आग लागली. आगीत लाखो रुपयांच्या फटाक्याचा माल जळून भस्मसात झाला असून त्यात 2 ते 3 कामगार भाजल्यानं त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक आहे. आगीचं रौद्ररूप लांबच लांब आगीच्या डोंबामुळे समजून येत होतं. नाशिक रोड येथील अग्निशामक दलाच्या 4 गाड्यांनी आगीवर नियंत्रण मिळवल्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. नाशिक सिन्नर हायवेवरील शिंदे गावात नायगाव शिवारात असलेल्या श्री स्वामी समर्थ ट्रेडर्स होलसेल फटाके गोदामाला अचानक मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजीच्या दुपारी 1 ते 1:30 वाजेच्या दरम्यान भीषण आग लागली. आगीमध्ये फटाक्यांचे व इतर साहित्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यात एक कामगार भाजला असून आणखी काही कामगार या गोडाऊनमध्ये अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. जखमी कामगाराला तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. चंद्रकांत विस्पुते व गौरव चंद्रकांत विस्पुते राहणार देवळाली गाव यांचे शिंदेगाव येथील श्री स्वामी समर्थ ट्रेडर्स होलसेल फटाके डीलर्स म्हणून गोडाऊन होते. येणाऱ्या दीपावली सणानिमित्त लाखो रुपयांचे फटाके या गोडाऊनमध्ये होते. शिवकाशीवरून आलेला माल खाली करत असताना ही आग अचानक लागली असं प्रत्यक्षदर्शी यांचं असं म्हणणं आहे. गाडीत परप्रांतीय ड्रायव्हर व क्लीनर शिवकाशी येथून आलेला माल खाली करून ते गाडीत जेवण बनवत होते. त्या सुरुवातीला गाडीला आग लागली. हळूहळू संपूर्ण गाडीला आग लागली. नंतर ही आग गोडाऊनला लागल्यानं त्यात गोडाऊनमधील लाखो रुपयांचे फटाके या आगीत जळून भस्मसात झाले. आग लागताच क्षणार्धात आगीने रौद्र रूप धारण केलं. धुराचे मोठमोठे लोंढ दूरवरून नागरिकांना दिसताच त्यांनी अग्निशामक दलाला घटनेची माहिती दिली. यावेळी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी अशोक गिरी व त्यांचे पथक घटनास्थळी तात्काळ हजर झाले. या आगीमध्ये एक जण गंभीर भाजला असून 2 ते 3 कामगार गोडाऊनमध्ये अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले असून घटनास्थळी अग्निशामक दलाने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहे. आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाचे सुमारे 4 गाड्या घटनास्थळी हजर झाल्या. SN न्यूजसाठी सुनील तुंगार.
काल ट्रक आले होते. अरे तो माणूस तो बाहेर माणूस आला का क्रॉस केला का जाऊ दे, मी म्हणत होतो निघून तेव्हा भाऊ कारण काय की ते मी तिच्या बाहेर मी पोराला घेऊन मागं फिरलो, टणून रिटर्न फिरलो. एवढा सांगितलं माझ्या गाडीत एकच निघाला.